महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हिरवा चारा, त्यामध्ये ही रवतीसाठी सोयीस्कर होते आणि याच्यामुळे चांगली रवत होते. 18 ते 20 किलो याप्रमाणे, त्यामुळे तो स्वस्त भेटेल. हा आम्ही सकाळी 1.5 किलो आणि संध्याकाळी 1.5 किलो याप्रमाणे प्रत्येक म्हशीला देतो. मक्याच्या कळण्याला खूप गारवा असतो, त्यामुळे तो पावसाळ्यात त्यांची एनर्जी लेवल वाढते आणि त्यांना भूक लागते. Meera Dairy Farm YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. दुग्ध व्यवसायामध्ये सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे चारा आणि त्यांचा खुराक. आमच्या गोट्यामध्ये 10 दुधाची जनावरं आहेत, त्यांना जो चारा आणि खुराक दिला जातो, किती प्रमाणात देतो आणि त्याचा खर्च किती, हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हिरवा चारा, त्यामध्ये आम्ही हत्ती गवत घेतो. हत्ती गवत पूर्ण आम्ही विकतचा चारा आहे आमचा आणि त्यामध्ये 2000 प्रति टन याप्रमाणे हत्ती गवत घेतो आम्ही. आणि जास्त स्टोरेज करून ठेवायचं नाही आहे, कारण ओला चारा कसं होतं, जास्त दिवस ठेवल्यामुळे कुजण्याचे जास्त चान्सेस असतात, त्यामुळे ओला चारा स्टोअर करून ठेवायचा नाही. 1 ते 2 दिवस आड करून आम्ही चारा मागवतो. आम्हाला पोच मिळते 2500 रुपये. ओली वैरण आणल्यानंतर लगेच त्यांचे कुट्टी करून जनावरांना घालायचं नाही, कारण त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असते, त्यामुळे दुसऱ्या दिवशी वैरण घालायची असते. हे अशा प्रकारे कुट्टी करून घातल्यामुळे जनावरांना ही रवतीसाठी सोयीस्कर होते आणि याच्यामुळे चांगली रवत होते. प्रत्येक म्हशीला हिरवा चारा 18 ते 20 किलो याप्रमाणे दिला जातो, सकाळच्या एका वेळेला, संध्याकाळच्या एका वेळेला. काही लोक काय करतात की गव्हाणी रिकामे असले तर थोडा थोडा चारा टाकत राहतात दिवसभर, त्यामुळे काय होतं, जनावरांना आराम पण भेटत नाही आणि रवंतीला वेळ पण मिळत नाही. असं न करता त्यांना दोनच वेळेला चारा दिला पाहिजे की एक सकाळचं टायमिंग फिक्स असावं, संध्याकाळचं फिक्स असावं. त्यामध्ये दिल्यानंतर त्यांना रवंत वगैरे चांगली करता येते आणि दुधावरती फरक पडतो. या चाऱ्यामध्ये आम्ही कडबाकुट्टी घेऊन ठेवली होती, ती आम्हाला 8.5 रुपये किलो याप्रमाणे मिळाली होती आणि ती सीझनच्या वेळी घेतल्यामुळे ती स्वस्त मिळते. आणि आम्ही ही जी कुट्टी आहे ती प्रत्येक म्हशीला 3 ते 4 किलो याप्रमाणे सकाळ संध्याकाळ देतोय. सुका चारा आहे तो ज्या त्या सीझनला घेऊन ठेवा, त्यामुळे तो स्वस्त भेटेल. आणि ज्या म्हणजे ज्यांची जनावरं वगैरे जास्त असतात त्यांनी काय करायचं की 1-2 जण मिळून ट्रकनं डायरेक्ट मागवल्यानंतर त्याच्यापेक्षा पण स्वस्त भेटते हे, त्यामुळे ज्या त्या सीझनला स्टॉक करून ठेवा. पशुखाद्यामध्ये आम्ही सरकी देतोय आणि ती सरकी आम्हाला 50 किलोचे पोते असते, ते 1460 याप्रमाणे पोच मिळते. आणि ह्याचे ब्रँड दरवेळी चेंज होत असतात आणि ही प्रत्येक म्हशीला 2 किलो याप्रमाणे आम्ही सकाळ संध्याकाळ सरकी देतो. सकाळी दूध काढून झाल्यानंतर आम्ही सरकी भिजवतो आणि तीच सरकी संध्याकाळी प्रत्येक जनावराला देतो. आणि कमीत कमी ही सरकी आहे जी आहे ती 2 तास आधी दूध म्हणजे जनावरांना घालायच्या आधी भिजत ठेवावी लागते. सरकीबरोबर आम्ही हरभऱ्याचा कळणा वापरतोय आणि ते हे जे पोतं आहे हे 50 किलोचं पोतं आहे, सोलापूर ब्रँड म्हणून घेतलेलं आहे. आणि ह्यामध्ये हे आम्हाला पोच मिळते इथं 1300 रुपये पोच. हा आम्ही सकाळी 1.5 किलो आणि संध्याकाळी 1.5 किलो याप्रमाणे प्रत्येक म्हशीला देतो आणि तो आम्ही सरकीसोबतच भिजवून घालतो. आणि ह्याचबरोबर आम्ही भुसा वापरतो. तो 34 किलोचं पोतं आहे, ते 800 रुपये पोच मिळालेलं आहे. आणि हे प्रत्येक म्हशीला सकाळी अर्धा किलो आणि संध्याकाळी अर्धा किलो याप्रमाणे देतो. सगळ्यात शेवटी घालायचं आहे, त्यामुळे गव्हाणीमध्ये जे शिल्लक राहिलेलं असतं ते पुसून खातात सगळं. आम्ही सध्या तरी हरभऱ्याचा कळणा वापरतोय, कारण मक्याच्या कळण्याला खूप गारवा असतो, त्यामुळे तो पावसाळ्यात वापरायचा नसतो, त्यामुळे आम्ही तो उन्हाळ्याच्या वेळी वापरणार आहे. आणि या सगळ्यासोबतच आम्ही गूळ आणि मोहरीचं तेल देतो. आणि या सगळ्यासोबतच आम्ही गूळ आणि मोहरीचं तेल सुद्धा देतो. गूळ आणि मोहरीचं तेल प्रत्येक 5 दिवसातून एकदा देतो. गूळ जो आहे तो एका म्हशीला अर्धा किलो याप्रमाणे देतो आणि मोहरीचं तेल जे आहे ते 250 ते 300 ml या प्रत्येक म्हशीला देतो. आणि गूळ हा भुसातून देतो आणि मोहरीचं जे तेल आहे ते भुशामधून खात नाहीत म्हशी, त्यामुळे ते सरकी वगैरे भिजवलेलं असतं त्यातून घालून टाकलं तरी खातात त्या. आणि गुळामुळे काय होते की त्यांची एनर्जी लेवल वाढते आणि त्यांना भूक लागते, त्यामुळे ते पचण्यासाठी त्यांना सोयीस्कर पडतं. मोहरीच्या तेलामुळे काय होते की त्यांच्या म्हणजे फॅट जे असतं ते वाढतं आणि जे पोटामध्ये जंतू वगैरे झालेलं असतं ते मरण पावतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिनरल मिक्सचर. त्यामुळे काय होते की म्हशी वेळच्या वेळी माझावर येतात आणि त्यातून त्यांना जे काही पोषक घटक हवे आहेत ते त्यांना त्यातून मिळतं मिनरल मिक्सचरमध्ये. आम्ही प्रत्येक म्हशीला 25 ग्रॅम याप्रमाणे मिनरल मिक्सचर देतो, सकाळी एकच वेळी देतो. आणि जर ह्याचं प्रमाण वाढलं तर म्हशींचं शेण पातळ व्हायला लागतं, त्यामुळे ते योग्य प्रमाणात वापरावं. हे सर्व खुराक आम्ही देतो त्यांना. ह्या सगळ्या गोष्टी दिल्यामुळे काय होतं की दुधाची म्हणजे फॅट असतं ते वाढतं, SNF वाढतं आणि दुधाची क्वालिटी जी आहे ती मेंटेन राहते व्यवस्थित. आणि आम्ही हरियाणातून म्हशी विक्रीसाठी आणणार आहे आणि ज्यांना कोणाला हव्या असतील त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आणि 2 ते 3 धारा बघून तुम्ही म्हशी घेऊन जाऊ शकताय आणि आम्ही फुल गॅरंटी देण्याचा प्रयत्न करू. आणि आमचा पत्ता आहे गाव विकासवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. कागल 5 स्टार MIDCच्या जवळच आहे ते विकासवाडी गाव आणि पुणे बेंगलोर हायवे पासून अगदी जवळच आहे. आणि यायच्या आधी इथं कॉल करून आला तर बरं होईल. धन्यवाद.